दरम्यान मंत्री अनुराग ठाकूर यांनी राहुल गांधी यांच्यावरील धक्काबुक्कीच्या आरोपांवर प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
सर, आप लोग जा रहे हैं एफ I R file करवाने, क्या है आप कंप्लेंट करें?
सर, जा रहे हैं आप लोग कुछ कानूनी कार्रवाई के उद्देश्य से? जी, पार्लियामेंट स्ट्रीट थाने जा रहे हैं। पार्लियामेंट स्ट्रीट थाने।
तर या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत रामराजे शिंदे थेट दिल्लीवरून जोडले गेलेले आहेत. तर रामराजे, आपण पाहतोय या धक्काबुक्की प्रकरण आता चांगलंच तापलेलं आहे. एकीकडे बैठक पार पडते, दुसरीकडे तक्रार सुद्धा दाखल करण्यात आलेली आहे. सध्याचे ताजे काय अपडेट्स आहेत?
बिलकुल, भाजपच्या खासदार आहेत बासुरी स्वराज आणि त्या वकील पण आहेत पेशेने आणि म्हणूनच त्यांनी या संपूर्ण प्रकरणामधील व्हिडिओ जे आहेत ते भाजपनं पाहिलेले आहेत आणि तिथे जे काही C C T V footage होते, त्याचबरोबर मोबाईलमधून काढलेले व्हिडिओ आणि या पुराव्याच्या आधारावरच भाजपने तक्रार नोंदवलेली आहे संसद भवन पोलीस स्टेशनमध्ये. आणि त्याचबरोबर एकीकडे दोन जे खासदार आहेत प्रताप सारंगी आणि मुकेश राजपूत या दोघांनाही I C यूमध्ये ॲडमिट करण्यात आलेलं आहे. प्रताप सारंगी यांच्या डोक्याला टाके लावण्यात आलेले आहेत. तिथे मोठी जखम झाली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या दोघांनाही फोन करून त्यांच्या तब्येतीची विचारपूस केलेली आहे. त्याचबरोबर जे काही आणखीन इतर खासदार जे आहेत ते रुग्णालयामध्ये दाखल झालेले आहेत. त्याशिवाय इथून पुढे आता पुढची प्रक्रिया कशी करायची आहे याच्यावर सुद्धा चर्चा जी आहे ती भाजपच्या अंतर्गत सुरू आहे. तर दुसरीकडे काँग्रेसचे विरोधी पक्षनेते आणि अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी सुद्धा राज्यसभेच्या सभापतीकडे एक पत्र लिहून सांगितलं आहे की आपल्याला पण धक्काबुक्की झालेला आहे, गुडघ्याला मार लागलेला आहे, तर यावर चौकशी करावी, कारवाई करावी. त्यामुळे एकीकडे आरोप आणि दुसरीकडे प्रत्यारोप अशा प्रकारचं हे संपूर्ण चालू आहे. आता पाहावं लागणार आहे की संसदेच्या आतमधला हा संपूर्ण घटनाक्रम आहे, मग अशा वेळी पोलीस दखल देतील का, कारण लोकसभेची सुद्धा एक वेगळी समिती असते, चौकशी असते. त्यामुळे लोकसभा लोकसभेच्या आवारामध्ये जे काही घटना घडते त्यासाठी लोकसभा वेगळी चौकशी करत असते. पोलिसाला आत्ताच हस्तक्षेप करता येऊ शकत नाही, परंतु तरीसुद्धा तक्रार नोंदवलेली आहे. त्यामुळे आता यासाठी लोकसभेचा अध्यक्ष परवानगी देतील का हे पाहावं लागणार आहे चौकशीसाठी.
रामराजेची बैठक या सगळ्या संदर्भात सध्या सुरू आहे, त्याला नेमके कोणकोणते नेते हजर आहेत आणि किती वेळ ही बैठक चालणार आहे?
बिलकुल, भाजपच्या ज्येष्ठ नेते जे त्या बैठकीला आहेत, संसदीय कार्यमंत्री सुद्धा आहेत, त्याचबरोबर अश्विनी वैष्णव सुद्धा आहेत. पुढची रणनीती जी आहे ती ठरवली जाते की नेमकी काय आणि कशा पद्धतीची भूमिका घ्यायची आहे, कारण म्हणणं हेच आहे की राहुल गांधी यांनी धक्का दिलेला आहे, मग अशा वेळी राहुल गांधीचं नाव असायला पाहिजे का तक्रारीमध्ये, राहुल गांधी यांच्यावर कोणती ॲक्शन घ्यायला पाहिजे का? आणि आता नुकतंच एकीकडे राहुल गांधी यांच्यावर ॲक्शन घेण्याची चर्चा सुरू असताना दुसरीकडे प्रियंका गांधी या आक्रमक झालेल्या आहेत. त्यांनी ट्विट करून आता थेट आरोप केलेला आहे भाजपवर आणि पंतप्रधान नरेंद्र मोदीवर की मारहाण झालेली आहे, काँग्रेसच्या लोकांना धक्काबुक्की झालेली आहे आणि त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान भाजप करत असल्याचं सुद्धा त्यांनी टीका केलेली आहे.
निश्चित, त्यामुळे आता सर्व कायदेशीर बाबींसंदर्भात सुद्धा यामध्ये सविस्तर चर्चा केली जाते. रामराजे, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.